खमंग काकडी करूया. सालं काढूया, वरचं खालचं टोक काढून घेणार आहोत. थोडीशी काकडी खाऊन बघायची कडू आहे का नाही. नाहीये कडू. मी काकडीची पारंपरिक पद्धत दाखवणार आहे कशी चोचवायची ते, आणि ज्यांना येत नसेल त्यांच्यासाठी चिरायची कशी ते पण दाखवणार आहे. याला काकडी चोचवणे असं म्हणतात. आता ही आपण चिरतोय. ही आहे चोचवलेली आणि ही आहे चिरलेली. तुम्हाला जे सोपं वाटेल ते तुम्ही करा. काकडी एकत्र करूया. थोडंसं मीठ घालायचंय, दहा मिनिटं ठेवून द्यायचंय. काकडीचं पाणी काढून घेऊयात, त्यामुळे कडूपणा कमी होतो. साहित्य: लिंबू, हिरवी मिरची, ओलं खोबरं, दाण्याचं कूट, कोथिंबीर, थोडीशी साखर. कूट आणि ओलं खोबरं, थोडीशी साखर, लिंबू, थोडंसं मीठ, थोडीशी मोहरी, जिरं, हिंग, मिरची, हळद. ही खमंग फोडणी आपण काकडीत घालणार, म्हणजे खमंग काकडी तयार होणार. कोथिंबीर. मस्त झाली आहे खमंग काकडी. एन्जॉय.